Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
1, 2, 3 आहेत.
तीन कांडे किती भरतात?
25 इंच.
25 इंच शेतकरी मित्रांनो तीन कांडे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहे. तर रावणगावमधील आपले प्रतिनिधी आहेत सांगळे सर, यांच्या स्वतःच्या प्लॉटवर, म्हणजे महत्त्वाचं की शेतकरी तर आहेच आणि इतर शेतकऱ्यांनाही ते आपलं राम ॲग्रोटेकच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत मटेरियल पोहोचवतात. तर त्यांचा आपण पहिलं आपण म्हटलं की आपण आधी आपला घरचा ऊस दाखवा कसा आहे. तर आज आपण त्या प्लॉटवर आलो आहे ऊसाच्या, सांगळे दाजींच्या. तर ते रावणगावचे दाजी दाजी म्हणून ते प्रसिद्ध आहेत, सांगळे दाजी. तर राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी म्हणून ते काम पाहतात. तर आज आपण त्यांचाच प्लॉट स्वतःचा पाहू की त्यांच्या ऊसाचे आपलं ऊस स्पेशल म्हणून जे प्रोडक्ट आहे त्यांनी ते सोडल्यानंतर त्यांना ऊसामध्ये काय बदल जाणवले, म्हणजे जाडीमध्ये, वाढीमध्ये, हे आपण इतर शेतकऱ्यांना दाखवू. तर सांगळे दाजी, तुम्ही ऊस जो लावला 86032, तर याच्यामध्ये तुम्ही जेव्हा आतापर्यंत किती डोस झाले तुमचे?
आतापर्यंत 4-5.
ज्ञानशक्ती, समृद्धी, root magic,
ज्ञानशक्ती, Samruddhi, root magic, micronutrient फवारण्या झाल्या 2-4.
2-4, म्हणजे काल का परवाच तुम्ही ड्रोननी फवारणी पुन्हा घेतली.
हां, परवा दिवशी, परवा कालच्याला ड्रोननी फवारणी घेतली परत.
म्हणजे जवळजवळ शेतकरी मित्रांनो हा 15 फूट प्लस ऊस उंचीला असेल, 15-16 फूट, तरी पण त्यांनी शेतकऱ्यांनी की ड्रोननी फवारणी घेतली.
अजून 2 फवारणी घ्यायच्या 2.
हा, म्हणजे 4-5 फवारण्या झाल्यात आणि 4 ते 5 डोस झालेत खालून.
हां हां, झालं झालं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण हे इतीमध्ये अशी कांडी बसत नाहीये म्हणून आपण ही कांडी मोजून दाखवू इतर शेतकऱ्यांना की जाडीव आणि वाढीव जे काम करते आपलं राम ॲग्रोटेक ऊसाच्या शेतीमध्ये जाडीव आणि वाढीव. तर हे तीन कांड्या मोजा दाजी, हे कांड्या किती आहेत?
1, 2, 3 आहेत.
तीन कांड्या किती भरतात?
25 इंच.
25 इंच शेतकरी मित्रांनो तीन कांडे. हे आपल्याला का लाईव्ह दाखवायचंय की कुणी काही म्हणतंय पण आपण लाईव्ह मध्ये आज टेप धरून दाखवतोय. इथून वर बघा, ह्या तीन कांड्या मोजा, ह्या 25 इंच आहेत, जवळजवळ 25 25.5 इंच आहेत. म्हणजे हे शेतकरी मित्रांनो जाडी आणि वाढीवर जे काम करतंय राम ॲग्रोटेक, तर सरासरी 8.5 ते 9 इंचाची एक कांडी, म्हणजे हे जे 9 इंचाची कांडी आणि ही जाडी बघा, जाडी जवळजवळ ऊसाची आहे 5 इंच, 4.5 इंच, 4.5 इंच ऊसाची जाडी आहे आणि 25 इंच तीन कांड्याची लांबी. हे असं जर बघितलं इथं तर जवळजवळ बघा आता ह्या कांड्या मोजा सगळ्या,
1, 2, 3, 4, 5.
3 4 5, म्हणजे 5 कांड्या जर धरल्या तर 40 इंच भरतात शेतकरी मित्रांनो.
5 कांड्या 40 इंच.
हेच राम ॲग्रोटेकचे म्हणतं ना, बाप दाखवणार तर श्राद्ध घाल, तसं त्या पद्धतीने आज आपण समोर दाखवतोय की ऊसाच्या पेरेची लांबी किती आहे. अशी इथं मध्ये बसली नाही, काही कांडे इथं मध्ये बसत नाहीयेत म्हणून आपण टेप आणायला सांगितला. टेपमध्ये मोजलं तर आज 25 इंच 3 कांड्या आणि 40 इंच 5 कांड्या भरतायत. आणि सुरुवातीपासूनचं नियोजन काय केलंय तुम्ही?
पहिल्यांदा ज्ञानशक्तीची ड्रेचिंग केली होती, ज्ञानशक्ती रूट मॅजिक मायक्रोन्यूटन.
हां, त्याने काय फरक झाला तुम्हाला ऊसाला?
पण असं हे केलं म्हणजे फुटवं निघलं, फुटव्यांची संख्या भरपूर निघाली.
फुटव्यांची संख्या भरपूर निघाली.
आणि परत बायोसमृद्धी आणि फवारणी केल्या. परत आता ऊस स्पेशल सोडलं मागल्या आठवड्यात. आणि आता कालच्याला का फवारणी घेतली ड्रोननी.
हां, आणि वरून ड्रोननी फवारणी घेतली. बरं, फवारणीमध्ये काय काय घेतलं तुम्ही?
फवारणीमध्ये रामा गोल्ड, ती रामा गोल्डन मायक्रोन, ती मायक्रोन्यूटन.
मायक्रोन्युट्रिएंट, रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो ह्याचे 4 ते 5 फवारण्या झाल्यात.
हां हां
आणि खालून आळवणी ज्ञानशक्ती, समृद्धी, ऊस स्पेशल ह्याचे आळवण्या झाल्यात 4 ते 5.
हां, चार चार हां चार चार.
मग शेतकरी मित्रांनो, रसायन विरहित हा प्लॉट आहे रावणगावमध्ये. तर रावणगावमध्ये हा ऊसाचा प्लॉट आहे, तो फक्त आपला ऊस स्पेशल आहे जे आहे ते दाखवा शेतकरी मित्रांना. हे काम कशावर करतंय दाजी?
जाडीवर वाढीवर.
काय लिहिलं याच्यावर शेतकरी मित्रांनो? वाढीसाठी आणि जाडीसाठी.
जाडीसाठी
म्हणजे किती टन वाढेल ही सोडल्यावर तुम्हाला काय वाटतं?
चांगलं एकरात वय तर 20 टन वाढून निघा पाहिजे पहिला ह्याच्या रासायनिकपासून म्हणलं तर.
एकरात किती टन वाढेल? म्हणजे हे जर सोडलं शेतकरी मित्रांनो, वाढी आणि जाडीसाठी काम करतंय रामा ॲग्रोटेकचे ऊस स्पेशल.
हां,
तर हे जर सोडलं तर शेतकरी मित्रांनो, आता आपण टेपने लावून दाखवलं की कांड्यांची 3 कांड्यांची लांबी 25 इंच आणि 5 कांड्यांची लांबी 40 इंच.
ऊस स्पेशल. हां, 40 इंच.
म्हणजे हे जर हे बघा कुणी दाखवू शकत नाही साहेब, 4 4 4 4 बोटाच्या कांड्यात आणि आमची कांडी 40 आहे, उपयोग नाही.
आम्ही
आपण एक एक इथच्या कांड्या किती काढल्या? सयाजी आठवड्यांच्या प्लॉटमध्ये 47 कांडीवर शेतकरी मित्रांनो ऊस होता, त्यांचा कधी 30-32 कांडीच्या वर गेला नव्हता.
हां
तर आपण त्यांनाही विचारू तुमचा ऊस किती टनेज भरला.
बरोबर.
सयाजीराजे या दाजीचे जे मित्र आहेत सयाजी आठवळे, त्यांचा गेल्या वर्षीच एक प्लॉटवर आपण शूट घेतलेला आहे, चालू म्हणजे हार्वेस्टिंग चालू असताना, ऊसाची तोडणी चालू असताना. तर दाजी त्या क्षेत्रामध्ये तुमचा किती टन ऊस गेला?
80 टन गेलं.
80 टन. 80 ते 85 ज्या आणि त्या क्षेत्रात आधी किती टन जात होता?
50 जातात, 50 45.
किती? 50. आणि आता इथं ऊस कसं काय वाटतोय? ऊस स्पेशलचं वाढीसाठी आणि जाडीसाठी
याने चांगली हे होत आहे, जाडी कांडी लांब पडते, जाड होत आहे आणि ऊसाला काळोखी येते.
कशी कांडी कशी आहे? काळोखी ती. ह्यांनी फवारणी काल घेतली का पण?
कर घेतली फवारणी ड्रोननी.
कशाने? ड्रोननी. शेतकरी मित्रांनो, स्वतःची शेती आधी जपायची आणि मग इतरांना सांगायचं. तसं रामा ॲग्रोटेकचे सांगळे दाजी आमचे आहेत, रावणगाव इथं त्यांचं ऑफिस आहे. काय नावाने आपलं ऑफिस?
R enterprises.
Aryan enterprises नावाने ऑफिस आहे. ते स्वतःच्या शेतीमध्ये तर त्यांनी प्रयोग केले, स्वतः शेतकरी आहेत प्रगतशील इथं, आणि त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र, त्यांचे कोण असतील रावणगावमधले शेतकरी, त्यांनाही त्यांनी रामा ॲग्रोटेकची उत्पादनं दिलेली आहेत. असे अनेक व्हिडिओ आपण काढलेले आहेत. तर आज सयाजी आटोळे साहेब पण आपल्या ह्या प्लॉटवर आले होते, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेतली की त्यांच्याही ऊसाला जिथं 50-55 भरत होते तिथं 85-80 टनापर्यंत उत्पादन गेले. हे रामा ॲग्रोटेकचं काम आहे की शेतकरी मित्रांच्या चेहऱ्यावरती हसू, उत्पन्नात वाढ आणि मातीचा पोत सुधरवणं हे मुख्य काम आहे. तर रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही वापरा आणि आपल्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये टनेजमध्ये नक्की वाढ होणार म्हणजे होणार. आणि रावणगाव या परिसरात जर कोणाला पाहिजे असेल तर आपले सांगळे सर आहेत, यांची भेट घ्या, प्लॉटवरती बोलवा, लागण झाली असेल तर लागणीपासून सुरुवात करा. कुठलंही रासायनिक न वापरता 100 टन क्रॉस करतं ते म्हणजे फक्त Rama Agrotech, Rama Agrotech आणि रामा ॲग्रोटेकच करू शकतो. काय वाटतंय सयाजी आठवळे साहेब, म्हणजे वाटतंय का 100 टन होईल क्रॉस?
एक नंबर आहे खत 100 टन. मी ते ज्याच्यावर वापरतच नाही काय.
त्याच्याशिवाय वापरत नाही, पण तुम्हाला वाटतंय का 100 क्रॉस होईल?
होईन ना, यंदाच होईन माझा 265 आहे.
50-55 वर 80 गेला, 265, पण 100 होईल अशी खात्री आहे.
100 होईन अशी खात्री आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.